अ- अरे बापरे, आता काय करायचं? हे तर खूपच पातळ झालं माझ्याच्यानी. मम- मी मम्मीला तरी म्हटलं तर फोन सुरू ठेव, मम्मीने मद्रास फोन कट करून टाकला. आता काय करायचं? आता काय करू मी? मला तर काहीच येत नाही. बापरे, काय करू मी आता? मी किती युट्यूबचे व्हिडिओ बघितले, प्रत्येकाच्या वेगळी वेगळी रेसिपी सांगत आहेत. युट्यूबने पूर्ण गोंधळ उडवला माझा. काय करू मी? बापरे, हे देवा, मला काहीच येत नाही. खरंच मी आधीच लक्ष घालायला पाहिजे होतं लग्नाच्या पहिले. अशा फालतू कामात डोकं घातल्यापेक्षा घर कामात डोकं घातलं असतं तर आज मला सर्व काही आलं असतं आणि घरच्यांना मी खुश करून ठेवलं असतं. खरंच, पण काही म्हणा, पण प्रियंका हुशार आहे बरं. अशा कामात पण प्रियंका हुशार आहे, पटकन करते. मला असं वाटते काय करते, पण नाही, मग करण्यात आणि म- करण्यात आणि म्हणण्यात खूप फरक आहे बरं. जमीन आसमानचा फरक आहे. आपण म्हणतो नाही काय दहा मिनिटाचं तर काम आहे, पण जो करते त्याला समजते काय आहे तो. मग आता काय करू मी? माझ्याच्यानं पूर्ण चुकलं इथं. आता मला आई किती ओरडतील, माझा किती पचका होईल. त्यांना वाटेल तेजस्वीला काहीच येत नाही. मग आता काय करू? बापरे, मम्मीला कॉल पण लागत नाहीये. हा, प्रिया वहिनीला कॉल लावू का? नाही, नको. काय वाटणार त्या वहिनीला की किती ढोळ आहे माझी ननद. माझा तिथं पण पचका होऊन जाईल. देवा, आता मी काय करू? <laughs> आ, एक काम करते, हे सर्व फेकूनच देते. काय माहीत पडते कोणाला? खूप सारा मैदा आणलेला आहे, काय माहीत पडते? अं, असं वाट जाऊ दे. अं, मी लागलं तर माहीत पडलं तर पैसे देऊन देईन. ओरडलं जास्त तर पैसे घेऊन घ्या म्हणेन. फेकूनच देते मग काय तर. तेजस्विनी, काय करून राहिली ग? अ, काही नाही ताई. हम्म, ताई कुठून आले? काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. ताई, तुम्ही कशाला आला इथं? तुम्ही आराम करा ना ताई, जा ना रेस्ट करा ना तुम्ही. तुम्हाला इथं तळण्याचं वासन नाही होणार ना ताई. जा ना रेस्ट करा ना ताई. अगं, मी रेस्टच करत होती. अगं पण ते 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 काय आहे एवढं पातळ पातळ? काय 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 बनवून राहिली तू? अं, अ, ते काही नाही, काही नाही, अ, ते काही नाही अहो ताई, काही नाही. हं, असंच. काही नाही हो, काही नाही हो ताई. काय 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 तेजस्विनी, त्या भांड्यामध्ये काय आहे? तू ताईने शंकरपाळ्याचं भिजवायला सांगितलं होतं ना, मग तू काय बनवलं एवढं पातळ पातळ? शंकरपाळ्याचं पीठ नाही आहे ते. अं, हो ताई, माझ्याच्याने चुकलंच ताई. म्हणजे म- म्हणजे अं, ते कसं ते थोडंसं म्हणजे म्हणजे आईचा फोन आला होता ना, तर बोलत बसली, बोलता बोलता थोडं जास्त झालं पातळ. अं, ता- ताई ताई तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी मी सर्व फेकून देते. हे आईला सांगू नका प्लीज. तुम्ही माझ्या मोठ्या बहिणीसारखे आहे ना, मी सर्व फेकून देते ताई. म- मी लागलं तर पैसे पैसे पण दे भरून भरपाई करून देते. मग वाया गेला ना एवढा किराणा, मी याची भरपाई करून देते. पैसे मागते मी किशोर लावला कशाला, माझ्याकडेच आहे तेवढे पैसे तर मी देऊन देते. मी आई आईला माहीत पडत तरी काही हरकत नाही, मी आईला देऊन देते.
पण प्लीज ताई, आईला सांगू नका ना, माझी फोतरी होईल प्लीज.
तेजस्विनी, तू आता बोलली तर बोलली पैशाचं माझ्या माझ्या देखत, पण आता आई समोरचं बोलू नको. काय वाटेल आईला, वाईट वाटेल त्यांना. पैशाचा विषय आहे का इथं? तू काय कोणी लोक आहे का? अं? ठीक आहे, चुकलं तुझ्या ज्याने ते चुकलं. हं? मग एवढं कशाला पैसे भरून देते? असं अ- शिल्लक नको बोलू, आईला वाईट वाटेल ना. अ, काय कसं काय चुकलं मला सांग, मी सांग तुला काय करायचं. काय काय केलं तू मला आधी सांग बरं सर्व सविस्तर, त्याच्यातून काही पर्याय काढू आपण.
हं, हो का ताई? ताई, माझ्याने पातळच झालं ते पीठ, म्हणजे मी आधी मैदा घेतला आणि सर्व केलं ताई मी, त्यात तेलाचं मोहन वगैरे टाकलं, पण थोडंसं नाही का पाणी शिल्लकच झालं साखरचं पाक म्हणून.
हम्म अगं बाई, तुला माहित आहे का, एक किलो मैदा घेतला तर त्याला एक पाव साखर घ्यायची असते, तेव्हा कुठं ते व्यवस्थित होते. कसं आपल्याकडे जास्त गोड खात नाहीत ना म्हणून. आणि ते थोडंसं असं पाणी तयार करायचं साखरेचं आणि थोडं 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 म्हणून टाकायचं. कमी पडलं तर जास्त थोडंसं करता येते गं, पण एवढं एकखट्टाच करून ठेवलं. तू किती मैदा घेतला होता, किती साखर घेतली होती, काही अंदाज बिंदाज आहे का त्याचा?
हो ताई, आहे ना अंदाज आहे. मी एक किलो मैदा घेतला होता आणि अर्धा किलो साखर.
बापरे, एवढं गोड! अच्छा, हम्म, बरं ठीक आहे, जाऊ दे. तू एक काम कर, दोन वाटी मैदा त्याच्यात अजून ॲड कर मग, आणि थोडंसं हलक्या हलक्या हाताने हलक्या हलक्या हाताने थोडंसं असं पीठ अं, थोडंसं असं मळ आहे ना, एकदम घट्ट नाही, एकदम पातळ नाही, व्यवस्थित हे करायचं ते.
अं, हो का ताई? ताई, होऊन जाईल का पण?
होते होते, काही टेन्शन नको घेऊ. आणि थोडंफार चुकलंय तर अं, समजू शकतो आम्ही, घरचीच आहे, लोक थोडी नाही. आपल्याला काय प्रदर्शन मांडायचं आहे, मग फेकून नको देऊ. कसं वाया नाही गेलं पाहिजे अन्न. करून पा, करून पा.
हं, बरं ताई, करून पाहते. Thank you.
अहो, मी इथंच उभी राहते, जात नाही मी कुठं. मला तिकडची चेअर आणून दे, बसते मी इथं. अजून काही घोर करून टाकशील. नमस्कार ताई. आ, दिवाळी तर झाली हं? तर तुम्ही म्हणसान दिवाळी झाली आणि तुमच्या घरी अजून फराळच सुरू आहे. पण जशी तुमच्या घरी दिवाळी होती ना ताई, तशी माझ्या घरी पण दिवाळी होती, म्हणजे शांताबाईच्या घरी पण दिवाळी होती. म्हणून आपले सर्व एपिसोड दिवाळीचे लेट लेट येत आहेत. पण चांगलं आहे ना ताई, कसं आता तुम्ही छान आरामात माझे व्हिडिओ पाहू शकाल, कारण दिवाळीचे तुम्हाला पण भरपूर कामं होते आणि मला पण होते. मग टाकून पण काय उपयोग, तुम्ही जर पाहिलंच नसतं, तुमचं पाहिणंच झालं नसतं तर तुम्ही आता शांततेत पाहू शकता. आणि माझ्या काही काही बहिणी तर माहेरी पण गेल्या असतील. कोण कोण माहेरी गेलं, कोण कोण नाही हे सर्व सांगा. आणि मी पण माहेरी जाणार आहे बरं का, आणि माझ्या नणंदबाई पण येणार आहेत माहेरी दिवाळीला, तुम्हाला माहिती आहे आमच्या मंदाताई, श्वेताताई. चला आता पंधरा दिवस पोरांच्या शाळेंना सुट्टी आहे. आता पंधरा दिवस मस्त आपले व्हिडिओ एन्जॉय करा दिवाळीचे, भाऊबीजचे, सर्व सर्व. फिर आता आपल्याला कंटिन्यू आपण टाकत जाऊ या चॅनलवर, त्या चॅनलवर, दोन्ही पण चॅनलवर आपले व्हिडिओ तर रेग्युलर येत जातील.
आणि माहेरी पण तुम्ही गेला असाल तरी काही प्रॉब्लेम नाही, मोबाईल तर सोबत असतेच आहे ना ताई. तर मग चला आता आपले व्हिडिओ असेच कंटिन्यू पाहत राहा, मस्त व्हिडिओ एन्जॉय करत राहा दोन्ही चॅनलचे. आणि तुम्हा सर्वांना दिवाळी आणि भाऊबीजच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला कमेंट्स करा, पण लाईक मात्र रोज करत जात आहे, लाईकला पैसे नाही पडत बरं का. आणि व्हिडिओ समोर आहे, इथे व्हिडिओ झाला नाही, व्हिडिओ समोर आहे तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
हा बोला, काय दाखवू ताई? दिवाळी स्पेशल साडी, कांजीवरम पैठणी. कांजीवरम पैठणीसाठी क- खूप धमाका सुरू आहे ताई. चार ट्रक माल विकला, चार ट्रक अजून बोलावला. आणि तुम्हाला विशेष सांगतो, आमच्या शॉपमध्ये चार दिवस पहिले कांजीवरमसाठी दोन बायांच्या खूप मारामारी झाल्या.
अरे बापरे, मारा मारे कुठचे होते बाबा त्या बाया दादा?
अरे होत्या बा त्या हंगामपुरातल्या बाया. हंगामपुरातली बाई होती एक आणि एक इकडची होती. काय सांगा बा तुम्हाला, इतक्या मारामाऱ्या केल्या ताई कलांजलीसाठी. कांजीवरम नाही, सॉरी, कलांजली. इतक्या मारा के मारामाऱ्या केल्या ताई कलांजलीसाठी, विचारूच नका. म्हणजे कसं, एकच साडी उरली होती आणि ती साडी त्या बाईला पाहिजे होती. त्या बाईने ती घेतली, तर दुसऱ्या बाईने प- साडी घेतल्यावर ते म्हणे ही साडी मला पाहिजे म्हणे. त्या बाई म्हटलं थांब उद्या माले ती, म्हटलं नाही म्हणे हेच पाहिजे म्हणे, हंगामपुरातली बाई म्हणे. काय भा लय मारलं बाईक मी केले.
बापरे, हंगामपुरातल्या काय नाव होतं त्या बाईचं?
काय बा नाव त्या बाईचं काय? अ, हा मंदा, मंदा, मंदाबाई होती बा ते. मंदाबाई, मंदाबाई लय मारलं बा त्या बाईले.
मंदाबाई होती का हंगामपुरातली? हंगामपुरातली मंदाबाई? अरे अहो, मंदाताई होती आपली. मंदाताई हंगामपुरातली आपली मंदाताई, तुमची ताई.
काही बोलते का ग प्रियंका? कशाला मंदाताई असणार आहे? मंदा काय एकच आहे काय? दुसरी अशी कोणी हंगामपुरात काय एकच आहे का मंदा? काही आपलं.
नाही, तुम्ही काही म्हणा, माना काही नका माना, पण मंदाताईच होती ती आपली.
तुम्ही ओळखता का बाई?
चांगलाच चांगला डॉक्टर भाऊ.
अ, राहू दे राहू दे. दाखवा ना भाऊ, साडी दाखवा ना. चाल की साडी घे पटकन, वेळ होऊन राहिला, टाइम बस नको करू. कुठे या बहीणची फत्री करता का बाबा कोणासमोरी? बरं ताई, दाखवतो साडी. व रेंज कुठपर्यंत दाखवतो? रेंज म्हणजे कसं तर त्या प्रकारे आणायला मला बरं होती. दाखवा ना हो, सात आठ हजारापर्यंत चांगली दिवाळीसाठी.
नाही, पाच हजार रुपयेच भेटले मला, सात आठ कुठं?
हा असू दे असू दे, टाक तुम्ही दोन तीन हजार कमी पडले तर.
नाही नाही, कशाले, राहू द्या, एवढे काही मेहरबान होऊ नका. पाच हजार रुपये भेटले तेच भरपूर झाले.
आता टाकतो म्हटलं ना, घे ना मुकाट्यानं साडी, टाकू राहिलो तर. आता घ्या ना ताई, भाऊ तुम्हाला एवढ्या प्रेमानं साडी घेऊन देऊन राहिले, घ्या ना आता. घरची लक्ष्मी खुश तर ती लक्ष्मी खुश.
हा हो, ते तर आहे. घरची लक्ष्मी खुश तर तेही लक्ष्मी खुश. ठीक आहे, पण दादा एवढी महाग साडीचं काय करू? अं, एक काम करा, आता तर टाकूनच राहिले तुमचे दादा पैसे, तर अं, दोन तीन साड्या घेतो मग मी. हं? तर चांगल्या तीन चार हजारापर्यंत साडी चांगले भेटते ना, तर बरे तीन चार हजारापर्यंत दाखवून द्या एखादी.
नाही नाही, एकच साडी घे चांगली भारी मस्त, दोन दोन नको घेऊ, एकच घे.
नाही ना हो, कशाले, आता घरातल्या घरातच तर राहिला दिवाळीले, बस झाले तीन चार हजारापर्यंत.
अरे घेऊन घे ना.
नाही, माझ्या दादाच्या लग्नात घेणार मग मी चांगली भारी मस्त, तेव्हा घेऊन दे जा.
अ, घेऊन घे तेव्हा अजून घेजो.
नाही नाही, राहू द्या, चार हजारापर्यंत घेते मी, त्याच्यात एक हजार रुपये वाचवते. राहू द्या राहू द्या, पैशाचं खूप काम आहे, खूप कष्टाने पैसे कमवा लागतात. कमवायला किती भारी जाते, कमवायला काय आहे. चार हजारात तेवढंच लुक छान दिसते आणि दहा हजारात तेवढंच लुक छान दिसते. आपण जर दिसायला छान असलं तर आपण चारशे रुपये साडीमध्ये पण छानच दिसतो. आणि तुमची बायको दिसायला खूप सुंदर आहे, गाडीवरची चारशे रुपयाची घेऊन दिली तरी सुंदरच दिसते मी.
हा ताई, झाले बापा एकदाचे. ताई, खूप मदत झाली बरं तुमची, तुम्ही आल्या ना म्हणून झाले. मला तर वाटलं सगळं बिघडलंच का आता.
हो ते ग तेजस्विनी, तेजस्विनी विचारलं का नाही मग तू आईला? मला नाही येत आपल्याला तर विचारायचं बाई. हं? विचारलं तर कमी माया का त्याच्यात?
हो ना ताई, मी विचारायला पाहिजे होतं तुम्हाला. मला असं वाटलं तुम्हाला वाट काय वाटेल विचारलं तर, पण आखरी तुम्हाला विचारायचं लागलं. हा, चांगलं झालं ताई, खूप मस्त झाले शंकरपाळे, आता सर्वजण खुश होतील ना. खरंच ताई तुम्ही खूप हुशार आहे, पण साक्षात अन्नपूर्णाच आहे तुम्ही.
हम्म. <laughs> अगं अं, पाहू पाहू येते. मा- माझी आई करत होती की नाही, मी पाहत होती, आई करू लागत होती, इथं पण आई करत होती, तर मग मी आई करू लागत होती. असं करता करता मग मी हुशार होऊन गेली. तसं आपली आई करते तसं आपण लक्ष द्यायला पाहिजे, अ, सासू करते तेव्हा पण लक्ष द्यायला पाहिजे. असं पाहू पाहू शिकते माणूस, अनुभवातून शिकते. एकदम थोडी नाही येत असते कोणाला, कोणी काय आईच्या पुढे शिकून येत असते काय? हं? तू तुझं वयच काय आहे? तुझी पहिली दिवाळी आहे, येता येता येईन आता. आता खूप मोठं शिकली ना तू, मी रोज थोडं शिकली तुझ्या एवढं एवढं मोठं कॉलेज केलं, एवढे कोर्स केले, एवढ्या डिग्र्या भेटल्या, अशाच भेटल्या का? हं? प्रत्येकात काही ना काही कमी असतेस. मी थोडी शिक्षणात थोडीशी कमी आहे, मग मी स्वयंपाकात हुशार आहे. तू शिक्षणात भरपूर हुशार आहेस, स्वयंपाकात पण हुशार होशील आता.
हो ना ताई, माझ्या आई मम्मी म्हणे म्हणायची मला, अगं तेजस्विनी करून बघ गं, करून बघ गं. मम्मी मम्मीलाही काय म्हणायची माहिती आहे का, मी रेडीमेड आणेल का मम्मी असं म्हणायची. पण खरंच ताई त्यावेळेस तर आपण वेगळंच बोलतो. मी मी असं करीन, मी नवऱ्याला कामं सांगीन, मी सासूला कामं सांगीन, मी सगळं रेडीमेड आणीन, मी हॉटेलमध्ये जेवायला जाईन, असं प्रत्येक पोरीचं उत्तर असते आईला. पण माहिती आहे का ताई, हे सर्व लग्न झाल्यावरच समजते की खरंच काय संसार असते, काय नवरा असते, काय सासू असते, काय जीवन असते, हे सर्व लग्न झाल्यावरच समजते. लग्नाच्या पहिले नाही का आपल्याला काही समजत नाही, आई वडिलांच्या घरात नाही का सर्वच पोरीला खूप सुख असते, पण लग्न झाल्यानंतरच जीवनाचा खरा अर्थ आणि खरा अनुभव येते ताई.
हो ग, लग्न झाल्यानंतरच खरी जीवनाला सुरुवात होते बाई. आई वडिलांच्या छायेत तर प्रत्येक मुलगी आनंदातच राहते, पण तोच दिवस सारखा नाही राहत ना. बरं जाऊ दे, असो. आपल्या सासूबाई पण आपल्या आईपेक्षा कमी नाही आहेत बरं. आपल्या आईहून जास्त प्रेम करणारे आहेत ते आपल्यावर. ए बाई, चुकले ना तरी त्या माफच करतात, काही बोलत नाहीत. टेन्शन घ्यायचं नाही, चुकलं ना चुकू द्यायचं. आई काहीच बोलत नाहीत.
झालं काय हो? ओ my बाई, शंकरपाळे बी झाले. पाय केले काय होतं तिथून एकटीनं केले का काय? आणि तू काय करू हो छाया इथं तेलाच्या वासात? जाय वय तिकडे. त्या दोन जीवाच्या बैल तेलाचा वास घेऊ नाही. पहिले सुले ताप आहे आणि तापीत तेलाचा वास कसाच चालत नाही. अ, अ, नाही आई, मी एकटीनं नाही केलं. अं, आई, हे छायाताईने सांगितलं ना मला, तसं केलं मी.
आई, मी आता चालली होती, तिथं झालंही होतं सर्व. फार कसं छान केलं शंकरपाडे आपल्या तेजस्विनीनं.
हो हो, मस्त केले व माय बाई, मस्त हुशार आहे व तू. आ <laughs> अ, पाय व, मला आवाज द्यायचा असताना एकटीनच केले. अ, नाही आई, मी मी नाही, म्हणजे मला ताईनं सांगितलं. मी तर अं, म्हणजे माझ्याच्यानं थोडं चुकलं होतं ते. आ, चुकलं होतं काय? काय चुकलं होतं माझ्या आईच्या? अ,
काही नाही काही नाही आई, थोडंसं ती घाबरली होती. झालं व्यवस्थित ते आता, तुम्ही टेन्शन नाही काय घेऊ, झालं छान झालं मस्त.
कसं काय पाय मला आवाज द्यायचा असताना मग एकटीच करते. आता राहू दे, आता चकलायचं गिकलायचं भाजा लागेल, मग दळून आणू, मग करू. प्रियंका नाही आली बाई अजून, साडी घ्यायला गेली, कधी येते काय माहीत.
हो ना, अजून नाही आली, खूपच वेळ झाला. आई, छायाताई
आली आली. <laughs> शंभर वर्ष आयुष्य आहे प्रियंकाने, नाव काढल्याबरोबर आली. चला, हो आलो प्रियंका, साड्या आणल्या, साड्या पाहू चला. हा चाल, झाकण नको ठेवू त्याच्यावर, पेपर गिपर ठेवणार घाम येतील ते शंकरपाड्यांचा. साड्या आणल्या तिनं, साड्या पाहू.